नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी.
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर आज आपण एकदम हेल्दी आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने होणारी रेसिपी बनवणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी आहे. तर आज आपण koshimbir बनवणार आहोत आणि koshimbir आपण बीट बीट जे असतं त्याची koshimbir आज आपण बनवणार आहोत. बीट हे तुम्हाला माहितीच आहे किती हेल्दी आहे. बीटामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, रक्त वाढण्यास मदत होते. त्यामुळे बीट खाणं आपल्यासाठी आवश्यक असतं. पण खरं तर असं कच्चं बीट किंवा आपण जेव्हा जेवण करतो त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी बीट खायचं म्हटलं तर खरं तर ते तसं जास्त खाऊ असं वाटत नाही. पण जर त्याची koshimbir बनवून खाल्ली ना तर ती खूप मस्त लागते, एकदम टेस्टी लागते आणि बीटही खाल्लं जातं. खरं तर आमच्या स्कूलमध्ये माधवी मॅडम आहेत, त्या डब्यामध्ये अशी ही bitachi koshimbir नेहमी घेऊन येतात आणि खरं तर ते जेव्हा ही beet koshimbir घेऊन येतात ना तेव्हा अगदी त्यांचा डब्बा फस्त होतो, सर्वजण खूप आवडीने खातात आणि त्यामुळेच मलाही असं वाटलं की ही रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावी. आज मी बीट bitachi koshimbir kashi banvaychi ते आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लहान मुलं सुद्धा ही koshimbir खूप आवडीने खातात. त्या चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजचे दोन बीट खिसणीने खिसून घेतलेले आहेत. तुम्ही याच्या बारीक फोडीसुद्धा कट करून घेऊ शकता. आता हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. तसेच यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी दही. तर या वाटीच्या मापाने मी दही घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलंय. आता दोन चमचे मी शेंगा कूट घालत आहे. यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. तसेच मी इथे अर्धा चमचा जिरेपूड घातली, एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घातला. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, तसेच काळं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यांचा एच बी कमी आहे पण बीट खाय खावंसं वाटत नाही तर या पद्धतीने koshimbir बनवून खाऊ शकता. त्यामुळे तुमच्या तोंडाला चवही येईल आणि तुमचा एच बीही वाढेल. तर आता सगळं झालेलं आहे. आता यासाठी आपण फोडणी तयार करूया. तेल गरम करून घेतलं मी, जिरे आणि मोहरीची फोडणी घातली आणि एक दोन मिरची कट करून घातलेली आहे. आता हे आपण आपल्या या कोशिंबीरमध्ये घालूयात. असा तडका दिला की आणखीनच कोशिंबीरची चव वाढते. यामध्ये एक दोन एक दोन चमचे साखर पण घालायची. अगदी मस्त होते ही koshimbir, छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही आवर्जून बाजारातून बीट आणून अशी koshimbir बनवून खा. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा.
आता beet koshimbir तयार झाले, मी खाऊन बघते. यम्मी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.